हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत, बघू शकता, तुम्हाला घड्याळ दाखवते मी. वाजलेले आहेत, दुपारचे 2 वाजलेले आहेत. आम्ही चाललेलो आहोत निगव्याला, कोल्हापूरला चाललेलो आहोत. सकाळपासून आम्ही जायचं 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 करत आम्हाला 2 वाजलेले आहेत, तरीही आमचं आवरलेलं इकडं बघू शकता. मला किती गरम व्हायला लागलं बघू शकता इकडं. जायचं म्हणजे गेलो होतो आदरेजला जयंतीसाठी कपडे आणायला बाजारात, पण प्रॉब्लेम एक असा झाला की ऑनलाईन ट्रान्झॅक्शन सगळीकडं बंद आहे आणि आमच्याकडे कॅश नाही आहे, त्यामुळं खूप वेळ झाला सगळीकडं. तेच पप्पा म्हणले जाऊन कामात कॅश घेऊन येतो आधी आणि मग आपण पुढे जाऊया, नाहीतर मग सगळीकडं प्रॉब्लेम येणार. पेट्रोल भरायचं असू दे किंवा मग अजून काय तर खायला वगैरे कुठे जायचं घ्यायचं म्हणलं का नाही, सगळीकडे प्रॉब्लेम येणार आहे. कारण आदरेज बाप्पा ऑनलाईन शिवाय कुठेही काही करत नाही, म्हणून सगळे <laughs> आज ऑनलाईन बंद पडलेलं आहे. कॅशची गरज आहे, होय की नाही? आदुडी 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 बघा कशी बसल्या. गरम व्हायला लागले आदिराजला, गरम व्हायला लागले बाळाला, गरम व्हायला लागले का व्हायला लागलंय? गरम व्हायला लागले त्याला खूप. उन्हाचं चाललेलं आहे. अचानक जायचं ठरलं नाही, 2 दिवस आम्ही आधी जाणार होतो, पण नको म्हणलं जाऊ दे. घरातलं काम आणि हे ते चटणी करायची होती, बाकीचं धान्य आणायचं होतं मार्केटमधनं, त्याच्यामुळे आम्ही काय केलो नाही. आज जाणार आहे. आज गोड असतं पोळ्या, उद्या मटण असतं. सो आज म्हणलं गोड खायला आपण जाऊया पोळ्या. आदिल बाबूला पोळ्या खूप आवडतात, म्हणून आमचं अचानक जायचं प्लॅनिंग ठरलं नाही, असं चाललेलो आहोत आम्ही. जत्रा आहे गावची, जत्रेला चाललेलो आहोत. परत येणार आहे जयंतीला आम्ही, जास्त दिवस काही राहणार नाही आहे, लगेच येणार आहोत आम्ही यावेळेस. इकडे न्यूज बघा, एवढ्या आवडीने न्यूज पण परतते पोरगं बघाय बघा. वे ब ब. काल काय केला हा जो तुम्हाला पिनांचा गुच्छा दिसतोय ना, हा असा ओढून काढला त्यांनी. बाय मी इथं होते म्हणून जवळ बरं, नाहीतर काय खरं नव्हतं. शॉक वगैरे लागला असतं तर काय केलं असतं सांगा. हा जातोय आणि तिथं ओढतोय तो गुच्छा. अंगावर पाळत आहे बाबा. चला, आदरीचे पप्पा आले की आम्ही लगेच निघणार आहोत आता, कारण बाकी सगळी कामं झालेली आहेत, आवरलेलं आहे सगळं. ते आले की आम्ही पटकन निघू मग, कारण अर्धा दिवस तर आमचा इथंच गेला, राहणार केवढा आम्ही. आणि उद्या सकाळी आम्ही परत लगेच येणार. थोडं तरी काय म्हणतात, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला वेळ भेटला पाहिजे तेवढा. सो बघूया आता. आज तुम्हाला मी आमच्या गावच्या देवाचं जे भैरवाचं जे मंदिर आहे तिथलं दर्शन करवते तुम्हाला मी आज. तर चला जाऊया पट्टापट. आम्ही घरातून निघालेलो आहोत, पेट्रोल पंपावरती थांबलो पेट्रोल भरवायला. बाहेर बघू शकता ऊन, इतकं ऊन आहे ना, भरपूर ऊन आहे, काय खरं नाही. टोपी नको झाल्या साहेबांना आमच्या, आता बरंच ती टोपी घातलेली आहे, दोन्ही हात पकडून टोपीच नको आहे. ऊन खूप आहे, खूप खूप जास्त ऊन आहे. नशीब इथे झाड आहे त्यामुळे एवढं काय वाटेना, भरपूर ऊन आहे, खूप नको नकोसं वाटत आहे उन्हामुळे.
ऑनलाईनमुळे लय प्रॉब्लेम आला सगळीकडे, खरंच सगळीकडे प्रॉब्लेम आला ऑनलाईनमुळे. काय झालं? काय लागलं पायाला बघू? काय लागलं? काय घेतलायस हातात? हात खराब केला सगळे. नाही येणार मम्मी, नको रडू, सोड. आली का नाही ग ती?
जरा थोडा वेळ जागा रे.
नाही.
देवाला आलो होतो. इकडे बघू शकता. झोपून घेतला आद्रेश बाबूने. एवढा आवाज आला, दंगा झाला, काय काय ढोल ताशे, तरी पण आद्रेश काय नाही, निवांत झोपून घेतले साहेबांनी. जरा तर त्याला झोपून यायला पाहिजे होतं. तेच देवाच्या आडवं घालायचं घेऊन आलो होतो. काय नाही, छान मस्त सासनकाठी वगैरे हे करतात. काय कुठं आलं ते? नाही. पाळण्याची मला जाम भीती वाटते आणि बाई लागले माझ्या पाठीमागं, आकाश पाळण्यात बस म्हणून. नको आहे मला, मी खूपच आहे. त्याला पण नको आहे, पप्पू पण नाही म्हणतोय. तुम्ही तिघं जण बसा. गेली बाई. तिघं जण. इथे बसतात प्रशाप आहे. दिसत असेल काय? होय, इथं बसतात. हो, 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 दिसते, हो, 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 इथं आहे, हो. होय, होय, इथं आहे. बघ, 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 आले. हे बघ, आले ते बघ. आले ते.